आधी हां सर्वप्रथम सन्माननीय खासदार सुरेश बाळ्यामामा म्हात्रे साहेब आणि पाची जिल्ह्यातल्या सागरी भूमिपुत्र संघटना यांच्या वतीने आयोजित आज असलेल्या या पत्रकार परिषदेमध्ये आपल्या सर्व पत्रकार बांधवांचं मनापासून स्वागत. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला लोकनेते दिबा पाटील साहेबांचं नाव लागावं यासाठी आपण सर्व प्रयत्नशील आहोत आणि या संदर्भामध्ये मामांनी रॅलीचं आयोजन केलं होतं. भव्य रॅली होती, जवळपास चार ते पाच हजार वाहनं त्या रॅलीमध्ये सामील झाली होती आणि त्यानंतर सहा ऑक्टोबरला एक मोठ्या आंदोलनाची हाक देण्यात आलेली होती आणि त्या आंदोलनाच्या जी तयारी सुरू होती त्या अनुषंगाने सरकारने त्या हाकेची दखल घेतली होती आणि सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी तीन ऑक्टोबरला या संदर्भामध्ये बैठक बोलावलेली होती आणि या बैठकीमध्ये त्यांनी आश्वासित केलं होतं की विमान उडण्याच्या आधी लोकनेते दिबा पाटील साहेबांचं नाव हे नवी मुंबई विमानतळाला देण्यात येईल आणि त्यांनी सांगितलं होतं की या प्रक्रियेला जवळपास दोन ते अडीच महिन्याचा वेळ लागेल, पण विमानतळ सुरू होण्यापूर्वी हे काम होईल असं त्यांनी आश्वस्त केलं होतं. त्यामुळे सहा ऑक्टोबरला जे जन आक्रोश आंदोलन होणार होतं ते आंदोलन त्यावेळी आम्ही तात्पुरतं स्थगित केलेलं होतं. त्या तीन ऑक्टोबर म्हणजे तीन ऑक्टोबर ते तीन डिसेंबर दोन महिन्याचा कालावधी उद्याला पूर्ण होतोय, मात्र अद्याप ही विमानतळाला दिबा साहेबांचं नाव लागावं यासाठी कुठलीही प्रक्रिया केंद्रीय स्तरावरती झालेली नाही आहे. राज्य सरकारने जरी प्रस्ताव पाठवलेला असला तरी अडीच वर्ष केंद्रामध्ये जो प्रस्ताव जो आहे तो तिथे ताटकळत पडलेला आहे. या संदर्भात अनेक पाठपुरावे करण्याचा प्रयत्न झालाय, पण केंद्रात ते पुढे सरकलेलं नाही आहे आणि त्यामुळे पंचवीस डिसेंबरला नवी मुंबई विमानतळावरनं ऑपरेशन सुरू होत आहे. पहिलं उड्डाण आणि पहिलं लँडिंग आणि पहिलं टेक ऑफ तिथं होणार आहे. अनेक तिकीटं प्रिंट केली गेलेली आहेत, त्यामुळे ती गोष्ट कन्फर्म झालेली आहे. त्यामुळे कुठेतरी भूमिपुत्रांचा अंत, त्यांच्या या ज्या दिवा चाहत्यांचा अंत सरकार पाहते का अशा पद्धतीचा प्रश्न निर्माण झालेला आहे आणि सन्माननीय खासदार बाळ्या म्हात्रे यांनी पुढाकार घेऊन सरकारला एक अल्टिमेटम देण्याचं नियोजन आम्ही केलेलं आहे, कारण की समस्त सागरी भूमिपुत्रांसाठी ही आर आणि पारची लढाई असणार आहे. हा त्यांच्या अस्तित्वाचा, त्यांच्या अस्मितेचा विषय आहे. जर का त्यांना देवासमान असणाऱ्या दिबांचं जर का सन्मान जर का सरकारला करता येत नसेल, याचा अर्थ सरकारने या समस्त भूमिपुत्रांना लाथाडलेलं आहे, त्यांना कम्प्लिटली पूर्णपणे नाकारलेलं आहे. अशा पद्धतीची भावना सगळ्या भूमिपुत्रांमध्ये निर्माण होते, रोष निर्माण झालेला आहे आणि त्या रोषाला आवाज देण्याचं जे काम आहे ते त्याचं प्रतिनिधित्व करण्याचं काम हे सन्माननीय खासदार सुरेश बाळा म्हात्रे जे आहे ते करता आहेत. आणि त्या अनुषंगाने जी आंदोलनाची एक रूपरेषा आखण्यात आलेली आहे त्या संदर्भातच आज पाची जिल्ह्यातल्या सागरी भूमिपुत्र संघटनांची बैठक होती आणि त्या संदर्भामध्ये मी विनंती करीन की बाळ्या म्हात्रे साहेब आपण थोडंसं आपलं जे नियोजन आहे किंवा आपलं जे मत आहे त्याबद्दल व्यक्त करावं.
साधारणतः दोन हजार पंधरापासून या आंदोलनाला सुरुवात झाली आणि दोन हज मार्च दोन हजार एकवीसपासून हे आंदोलन अधिक तीव्र झालं. भूमिपुत्राची पहिल्या दिवसापासून ते आजपर्यंत एकच मागणी आहे की नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला स्वर्गीय दिबा पाटील साहेब यांचं नाव देण्यात यावं, कारण त्यांचं या पाच जिल्ह्यांच्या नव्हे तर राज्याच्या आणि देशाच्या शेतकऱ्यांसाठी असेल किंवा आमच्या माता भगिनींसाठी असेल खूप मोठं मोलाचं योगदान आहे. त्यांनी बनवलेले कायदे देखील आपण पाहिले असाल. दोन वेळा खासदार, पाच वेळा आमदार, खूप मोठा राजकीय त्यांचा प्रवास देखील आहे. परंतु आजपर्यंत नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला त्यांचं नाव देण्याचा सरकारने फक्त प्रस्ताव पाठवलेला आहे आणि मला वाटतं तो प्रस्ताव पाठवून आता त्याला कमीत कमी सव्वा तीन वर्ष झाली. सव्वा तीन वर्षाच्या कालावधीत तो प्रस्ताव केंद्र सरकारकडे प्रलंबित आहे. मागे जेव्हा आम्ही आंदोलनाचा पवित्रा घेतला त्यावेळेस मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी एक मिटिंग बोलावली आणि त्या मिटिंगमध्ये येणाऱ्या दोन ते अडीच महिन्यात म्हणजे विमानांचं टेकऑफ लँडिंग व्हायच्या अगोदर ह्या विमानतळाला नाव देण्यात येईल अशा प्रकारचं आम्हाला सगळ्यांना आश्वासन दिलं. आमचाही त्यांच्यावर विश्वास होता, परंतु उद्या तीन तारखेला ह्या मिटिंगला दोन महिने पूर्ण होतात. अडीच महिन्याचा कालावधी पकडला तरी पंधरा दिवस बाकी असले तरीसुद्धा जास्तीत जास्त अठरा डिसेंबरला तीही वेळ पूर्ण होतो आणि सरकारने येत्या पंचवीस डिसेंबरपासून एअरपोर्टचं टेकऑफ आणि लँडिंग चालू करण्याचं अनाऊन्स केलेलं आहे. मला वाटतं तिकीट बुकिंग देखील झालेलं आहे, परंतु अजून हा नाव देण्याचं कुठलाही ठराव जो केंद्र सरकारकडे गेलेला आहे, <clears throat> म्हणजे कालच्या सोमवारची माहिती सांगतो, केंद्र सरकारकडे गेलेला प्रस्ताव अजूनही तसाच आहे. अजूनही तो प्रस्ताव कॅबिनेटमध्ये आलेला नाही. तर त्याच्यामुळं या सगळ्या गोष्टींचा विचार केला असता आणि बऱ्याच दिवसापासून सगळ्याच भूमिपुत्रांच्या मनात एक रोष आहे, एक खदखद आहे आणि त्यांचा रोष खदखद ही आम्ही आमच्या आजच्या, कारण आज साधारणतः तीस ते पस्तीस संघटना स्थानिक भूमिपुत्रांच्या ज्या काम करतात त्यांचे प्रतिनिधी आज इथे उपस्थित होते. कारण आम्ही प्रत्येक संघटनेचा एकच पदाधिकारी बोलला होता, एक ते दोन, आणि म्हणून आज एवढ्या संघटनांचे पदाधिकारी आले, मिटिंग झाली आणि त्याच्यात आमचा ठराव झाला की आजच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये आंदोलनाविषयी पूर्ण आंदोलन कसं असेल हे जाहीर करावं आणि त्या संदर्भातली ही मीटिंग आमच्याच झालेली आहे. आता संजय भोईर साहेब बोला.
सर, ज्या पद्धतीनं केंद्र सरकार किंवा राज्य सरकार असेल कुठेतरी भूमिपुत्रांच्या तोंडाला पानं पुसतेत असं तुम्ही म्हणाल का?
आत्तापर्यंत म्हणालो नव्हतो, परंतु येत्या पंधरा दिवसात जर हे नाव दिलं नाही तर म्हणायची वेळ राहणार नाही की खरोखरच भूमिपुत्रांच्या तोंडाला पानं पुसली जातील. परंतु आज ही मीटिंग त्याच्यासाठीच बोललो आहे आणि येत्या बावीस तारखेला आज आमचं ठरलं आहे की येत्या बावीस तारखेपासून या आंदोलनाला सुरुवात होईल आणि त्या आंदोलनाचं नाव असेल दि बा पाटील साहेब नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ नामांतरण आणि खाली असेल स्थानिक भूमिपुत्रांचा जन आक्रोश मोर्चा. आणि त्या मोर्चाला भिवंडीतून मानकुली नाक्यावरून सुरुवात होईल आणि यावेळेस हा मोर्चा कार किंवा बाईकने न जाता सगळेच समाज बांधव, सगळेच भूमिपुत्र इथून चालत निघणार आहोत, ते थेट विमानतळावर धडक देण्यासाठी जाणार आहोत. आणि त्याच्यामुळं येत्या बावीस तारखेचं आंदोलन हे फायनल झालेलं आहे आणि तेही थेट धडक दोन दिवसानंतर आम्ही विमानतळ गाठणार. पंचवीस तारखेच्या आत कुठल्याही परिस्थितीत हे नामांतरण झालं नाही तर जसं आम्ही म्हटलं की आमचा तीव्र विरोध असेल, निषेध असेल आणि या विमानतळावरून कुठलंही विमान उडणार नाही अशा प्रकारची भूमिका ही सगळ्या स्थानिक भूमिपुत्रांची झालेली आहे.
का वाटतं मग कशामुळे हा म्हणजे नाव देण्याबाबत अशी चालढकलपणा का होते?
बघा, हा प्रस्ताव सव्वा तीन वर्ष झाली तिथं पडत आहे. मी काल अधिवेशनाला गेलो होतो, काल मी माहिती घेतली नायडू साहेबांच्या सचिवांकडून, तर त्यांनी सांगितलं का अजूनपर्यंत प्रस्ताव तसाच आहे, त्याची कॅबिनेट बैठकीसाठी जी नोट निघायला पाहिजे ती अजूनही बनवलेली नाही. म्हणजे नक्की पहिल्या दिवसापासून तर आजपर्यंत सरकारच्या मनात काय आहे आणि मागच्या वेळेस मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं का प्रत्यक्ष पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांशी बोलणं झालेलं आहे आणि त्यांनी देखील या प्रस्तावास होकार दिलेला आहे, परंतु अजूनही तो प्रस्ताव कॅबिनेट बैठकीमध्ये येत नाही आणि जोपर्यंत तो कॅबिनेटमध्ये येत नाही तोपर्यंत त्याला मंजुरी मिळत नाही आणि तोपर्यंत तो प्रस्ताव पुढं होऊच शकत नाही अशी परिस्थिती आहे.
ज्या पद्धतीने सुरुवातीला सांगितलं जात होतं की विमानतळ म्हणजे लोकार्पण झाल्यानंतर ती प्रक्रिया सुरू होते, आणि त्यानंतर ते नाव दिलं जातं असंच सगळे लोकप्रतिनिधी आणि काही राजकारणी सुद्धा सांगत होते. मग असं असताना आता कुठल्या निवडणुकीची वाट बघून त्याची घोषणा होणार का किंवा कसं वाटतं?
हे आता दोन तीन दिवसात समजेल. आज तर आम्ही आंदोलनाचं सगळं अनाऊन्स करतोय, पण सरकारच्या मनात काय आहे बघूया. येत्या दोन तीन दिवसात दखल घेतली तर ठीक आहे, नाहीतर जे आंदोलन असेल ते आंदोलन आम्ही करणारच आहोत. परंतु मला वाटतं की ह्या आंदोलनाची वाट बघण्यापेक्षा शासनाने त्याबाबतचं दिलेला शब्द पाळावा, निर्णय घ्यावा, अन्यथा आंदोलन हे अटल आहे.
बाळा, आपल्याला त्यांनी टाईम घेतलेला होता, आपण चाळीस दिवसाचा आपण थांबलो होतो, त्याच्यानंतर आपण आता हा पवित्रा घेतलेला आहे.
हो हो दोन ते अडीच महिन्याची वेळ सांगितली होती आणि उद्या तीन तारखेला दोन महिने पूर्ण होतात. कारण तीन ऑक्टोबरला आमची मिटिंग होती माननीय मुख्यमंत्री महोदयांसोबत, आता तीन डिसेंबरला दोन महिने होतात आणि म्हणून आम्ही आणखी एक वीस दिवसाचं सरकारला अल्टिमेटम देतो की वीस दिवस आणखी आम्ही थांबतो, तुम्ही वीस दिवसात करा, अन्यथा बावीस तारखेपासून हे आंदोलन पुकारलं जाईल.
आंदोलनाला साधारण किती लोक असतात?
आंदोलनाला आता ते ते सांगू शकत नाही, परंतु इथून आंदोलन जेव्हा सुरुवात होईल तेव्हा वीस ते पंचवीस हजार लोक ही भिवंडी तालुक्यातील या आंदोलनात सहभागी असतील.
आणि पाचही जिल्ह्यातले लोक याच्यामध्ये सहभागी होणार आहेत, त्याच्यामुळे ही संख्या
हां, आणि पुढं जसं जाणार हा.
वाढत जाते.
ही संख्या लाखांच्या वरती असेल एवढी मात्र नक्की.